नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक वर्षाच्या लहान मुलीची राजलक्ष्मी साडी कशी शिवायची आहे ते. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला ही साडी कशी कट करायची आणि कशी शिवायची ते संपूर्ण समजणार आहे. आणि मी हे स्टेप बाय स्टेप अगदी डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. तर यासाठी मी ही सहावारी साडी घेतलेली आहे. आपण अर्ध्या साडीतून मी तीन वर्षाच्या मुलीची साडी शिवलेली आहे आणि उरलेल्या साडीतून आपण ही साडी शिवणार आहोत. आणि पाव मीटर मी हे अस्तर घेतलेलं आहे. तर अगोदर आपण अस्तरवरती कटिंग करणार आहोत. तर अस्तरची घडी कशी घालायची आहे ते एकदा तुम्ही व्यवस्थित बघा. ह्या प्रकारे आपण चार पदरी घडी घालून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला घ्यायचा आहे हिप्सचा चौथा भाग अधिक दोन इंच आणि इथे घ्यायचा आहे हिप्सचा तिसरा भाग अधिक दोन इंच. तर साडेसहा अधिक दोन साडेसात इंच आलं आहे. आता इथे घ्यायचं आहे दीड इंच आणि याला आपण गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला उंची घ्यायची आहे गुडघा उंची साडेबारा इंच, खालचा बॉटम घेर घ्यायचा आहे आपल्याला सहा इंच आणि हे जोडून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. कट केल्यानंतर आपल्याला हे दोन पाय मिळणार आहेत. हे आपण बाजूला घेऊ. आता साडी घेतलेली आहे मी, वरच्या साडीचं आपण शिवलेली आहे, ही उरलेली साडी आहे. तर इथून आपल्याला व्यवस्थित ही साडी मी पदराच्या बाजूने घेतली आणि काठ हा माझ्या बाजूने टाकून याची संपूर्ण कटिंग आपण करणार आहोत. तर कडीचा भाग आपण कापून टाकला आणि ही साडी सरळ करून घेतली. इथे घ्यायचं आहे उंचीच्या दुप्पट म्हणजे सोळा अधिक सोळा अधिक आपल्याला पंधरा इंच घ्यायचं आहे. उंचीच्या दुप्पट अधिक पंधरा इंच, सोळा अधिक सोळा अधिक पंधरा इंच आणि याची आपल्याला रेष मारायची आहे. इथे आपल्याला मोजायची आहे उंची सोळा इंच आणि हे सुद्धा खडूने व्यवस्थित आखायचं आहे आणि मग याची व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. हा आपला पदर कट झालेला आहे. त्यानंतर ही साडी आपण कंटिन्यू पुढे घेणार आहोत. इथे उंची सोळा इंच आहे, त्याची मी खून करून घेतली.
इथे घ्यायचा आहे आपल्याला उंचीच्या दुप्पट म्हणजे सोळा अधिक सोळा आणि त्याची खूण करून घ्यायची आहे. आणि याची आपल्याला कटिंग करायची आहे. त्यानंतर दुसरा पाय आपल्याला घ्यायचा आहे, तो घ्यायचा आहे आपल्याला उंचीच्या चौपट, म्हणजे आपल्याला हेच कंटिन्यू ठेवायचं आहे. याचेच आपण दोन दोनदा हे टाकून याची कटिंग करणार आहोत. हे घ्यावं लागतं आपल्याला उंचीच्या चौपट. हेच आपण दोनदा हाच भाग टाकला आणि याच्या खुणा करून घेतल्या आणि याची आपण कटिंग करतोय. याची कटिंग झाली. आता हे बघा, आपल्याला हे मिळाले उंचीच्या चौपट हा भाग, त्यानंतर हा उंचीच्या दुप्पट हा एक भाग आणि हा पदर आणि हे दोन पाय. आता आपल्याला हे शिवायचं आहे, तर कसं शिवायचं ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपण पदर बाजूला काढून घेतला आणि हे अस्तरचे दोन पाय आपण व्यवस्थित ठेवून घेतले. खालची बाजू आपण बॉटम घेराची खालच्या बाजूने आणि हा काठसुद्धा ह्या भागाचे असे व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत. काठ खालच्या बाजूने जाईल असा. आणि ह्या किस्तकाला हा एक भाग व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. उंचीच्या दुप्पट हा भाग आहे तो व्यवस्थित शिवायचा आहे इथपर्यंत. आणि हे सरळ शिवून आपल्याला इथे दोन इंचापर्यंत शिवायचं आहे. ह्या प्रकारे याचं शिवून घ्यायचं आहे आणि हा भागसुद्धा त्याच प्रकारे शिवायचा आहे. आपण इथे खाली बॉटम घेराला दुमडून टीप मारून घेतली अस्तरच्या भागाला आणि आपण आता हे शिवून घेतोय. तर हे शिवताना याच्या ज्या चुन्या आहेत त्या वरच्या बाजूने दुमडतील, ह्या प्रकारे आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि हे इथपर्यंत शिवून घ्यायचं आहे. हा भाग शिवून झाला, आता दुसरा भाग पण त्याच प्रकारे शिवायचा आहे. वरच्या बाजूने चुन्या येतील असं शिवून घ्यायचं आहे आणि इथे आपण दोन इंचाची खूण केली तिथपर्यंत शिवून घ्यायचं आहे. असे हे आपले दोन पाय शिवून झालेले आहेत.
आता आपल्याला उंचीचा चौपट हा मोठा भाग आपण घेतलाय आणि हा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. आता बघा, अस्तर जिथपर्यंत टेकतंय तिथपर्यंत हे बरोबर बोटाने खून करून घ्यायची आणि तिथे आपल्याला एक खडूने खून करायची आहे, कारण याचे आपल्याला कटिंग करायचे आहे. तुम्ही असं सुद्धा डायरेक्ट घड्या घालू शकता आणि हा काष्टा शिवू शकता, पण पण हे अवघड जातं, त्यामुळे आपण याला थोडंसं कट करणार आहोत. त्यासाठी या भागाचा आपण मध्य घेतला आणि इथे खून केली आणि ह्या खुणेपर्यंत आपण एक तिरकी अशी रेष मारून घेणार आहोत आणि काठापासून आपण पाव इंच सोडून ह्या प्रकारे खडूने रेष आखली आणि याची आपण आता कटिंग करून घेतोय. तर कटिंग करताना पण थोडंसं आपण जी पहिली खूण आहे तिथपासून पुन्हा चार इंच सोडून आपल्याला याची कटिंग करायची आहे. हे कट झालं. आता आपल्याला इथे परत दोन इंचाची खूण करून घ्यायची आहे इथपासून आणि हा तिरका भाग आपल्याला ह्या प्रकारे कट करायचा आहे. आणि मग आपल्याला हे काठ शिवून घ्यायचा आहे. काठ शिवताना मी चिमटीत पकडले तिथपासूनच आपल्याला काठ शिवायला सुरुवात करायची आहे. हा आपण काठ शिवून घेतोय आणि त्याच्यावर आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे, म्हणजे हा काठ आपला अगदी व्यवस्थित असा शिवून होतो. इथं थोडंसं उरतं का काठ म्हणजे कमी पडतो, कारण हे तिरक्यामध्ये आपण शिवतो त्यामुळे कमी पडतं. आता इथे आपल्याला जिथपर्यंत अस्तर आहे तिथपर्यंत खून करून घ्यायची आहे अस्तरच्या भागाच्यापर्यंत आणि त्याच्यानंतर आपण चार इंचाची खून केली. आपल्याला सर्व अशाच चार चार इंचाच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. जिथपर्यंत आपलं साडीचा भाग आहे तेवढ्या आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. आता बघा, ही खूण आपण ह्या खुणेवर व्यवस्थित ठेवायची आहे आणि खालचा जो काठ आहे म्हणजे खालची जी बाजू आहे ती एकदम पाव इंचच हा भाग येतो. ह्याच प्रकारे हे सरळ आपलं हा दुमडून घ्यायचा आहे काठ आणि पिन लावून ठेवायचा आहे. दुसरा त्याच्या शेजारीच ठेवायचा आहे, पण इथे आपल्याला पाव इंच हे अंतर ठेवायचं आहे. ह्या सर्व घड्या आपल्याला ह्याच प्रकारे व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. याच्याबरोबर आपल्याला व्यवस्थित ह्या घड्या झाल्यानंतर हा काठ मस्तानीचा पुढचा काष्टा हा अगदी छान असा तयार होतो.
आता शेवटी आपल्याला ह्या प्रकारे हे दुमडून हे सेट करून घ्यायचं आहे आणि कडेकडेने इथे टिप टाकून घ्यायचे आहेत. वरती सुद्धा टिप टाकायची आहे. इथे हे कमी पडतोय म्हणून इथे आपण जॉईंट देतोय. तर हा जॉईंट सुद्धा बघा कसा द्यायचा आहे. काठाला काठ मी व्यवस्थित ठेवून उलट्या बाजूने सुलट बाजू एकावर एक येईल अशा प्रकारे हे शिवून घेतलंय. त्याच्यावर दाब टीप दिली आणि हा आपल्याला बरोबर तिरक्यामध्ये हा व्यवस्थित ठेवायचा आहे. त्या अगोदर आपण इथे सुद्धा टिप मारून घेतली आणि इथे आपल्याला हे व्यवस्थित ठेवून याची टिप टाकून घ्यायची आहे. या प्रकारे आपला हा संपूर्ण असा काष्टा शिवून झालाय. ह्या बाजूने आपण हाताने पण तुम्ही सुई धाग्याने टाके टाकून घ्या किंवा मशीनवर सुद्धा याच्यावर तुम्ही टाके टाकून शिवू शकता. मी ह्या प्रकारे मशीनवरतीच हे शिवून घेतलेलं आहे. हे संपूर्ण भाग ह्या प्रकारे आपला हा मस्तानीचा जो पुढचा भाग आहे तो अगदी व्यवस्थित असा सेट झालेला आहे आणि शिवूनसुद्धा झाला आहे. आपण हे उरलेला भाग हा कापून टाकलाय. ह्या प्रकारे हा भाग शिवून झाल्यानंतर हे बघा, याचं जी दुसरी बाजू आहे तिथे आपण पदर लावून घेणार आहोत. ह्या भागाला पदर लावायचा आहे, पण पदर लावण्या अगोदर आपण पदर परत एकदा कट करणार आहोत. तर हा मी पदराचा भाग टाकून घेतलाय आणि सुईची बाजू वरून आहे. आपल्याला थोडीशी कटिंग बाकी आहे, तर आपल्याला ह्या बाजूने आपल्याला बारा इंच खून करायचे आहे आणि तिरक्यामध्ये कट करायचा आहे आणि वरच्या बाजूने काठ लावून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे आपला पदर हा शिवून झालाय. आता पदर आपल्याला हा जो काठ लावल्यानंतर पदर हा सुईचाच ठेवून आपल्याला याच्यावर चुन्याने जोडून घ्यायचा आहे ह्या किस्तकाला. आणि जोडताना आपल्याला वरच्या बाजूने एक इंच ठेवून आपल्याला हा भाग संपूर्ण असा जोडून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे हे आपल्याला जोडून घेतल्यानंतर ह्या प्रकारे हे शिवून झालाय हा भाग. आता हे सगळे भाग आपल्याला आतमध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत, ठेवून घ्यायचे आहेत. आणि आपण जो दुसरा पाय जोडला होता तो सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे.
तो सुद्धा त्याचेसुद्धा जो असे घडी घालून हे भाग व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि एकावर एक टाकून घ्यायचे आहेत. आणि जो आपला हा जो गोल आकार आहे त्याच आकाराने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तेवढाच भाग आपल्याला व्यवस्थित शिवायचा आहे. शिवताना कुठलाच भाग असा मध्ये अडकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मग आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. हे शिवून झालं त्यानंतर पायाकडचा भाग आपल्याला व्यवस्थित पकडून इथे सुद्धा एक टिप टाकून घ्यायची आहे. ही टिप टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व भाग बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याचा बरोबर मध्याला मध्य व्यवस्थित ठेवायचा आहे. समोरचा भागाला भाग व्यवस्थित जॉईंट करून आणि याचा मध्य काढायचा, इथे कडूची खूण करायची आणि ह्या भागाचा पण मध्य काढून तिथे सुद्धा ह्या दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. हा भाग इथपर्यंत आपल्याला ह्या खुणेपर्यंत व्यवस्थित ठेवायचा आहे. काठाचा मध्य भागापास भागाला हा भाग व्यवस्थित ठेवूनच आपल्याला हे हा भाग शिवून घ्यायचा आहे. ह्या कमरेच्या बाजूला हा भाग शिवून झालाय. त्यानंतर आता पाठीमागचा आपल्याला हा जो काठ आहे पाठीमागच्या काष्ट्याचा, तर त्याच्या बा म्हणजे मागच्या बा काठाच्या मागच्या बाजूने ह्या सर्व चुन्या घालून घ्यायच्या आहेत आणि काठापेक्षा ह्या चुन्या सगळ्या कमी येतील ह्या प्रकारे घालायच्या आहेत. इथे पिन लावून घेतली आणि हा काठसुद्धा ह्याच्या बरोबर मध्यावर येईल अशा प्रकारे ठेवूनच आपल्याला शिवून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित पकडूनच आपल्याला हे शिवायचं आहे. हा काठ व्यवस्थित जोडायचा आहे आणि इथे टिप टाकून घ्यायची आहे. ही टिप टाकून झाली आणि ही साडी पण व्यवस्थित झालेली आहे. ह्या म मी जिथे खूण केली तिथे आपल्याला नेफा लावून घ्यायचा आहे. नेफा कसा लावायचा याचासुद्धा मी व्हिडिओ लाव टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. आता ही साडी शिवल्यानंतर बघा ह्या प्रकारे दिसते, पण अजून थोडंसं काम बाकी आहे. आपल्याला हे हा जो पाय आहे त्याचा अस्तर दिसू नये म्हणून आपण हा काष्टा जो समोरचा मस्तानीचा आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि तिथपासून पकडून आपल्याला तीन इंचापर्यंत एक टिप टाकून घ्यायची आहे खालच्या चुनेला. पाठीमागच्या भागाला पण त्याच प्रकारे व्यवस्थित पकडून खालचा जो भाग आहे तिथे टिप टाकून हे शिवून घ्यायचं आहे. हे आपलं टिप टाकून शिवून झालंय.
आणि आता आपल्याला पायाकडचा भाग पण हा व्यवस्थित सरळ पकडून इथे टिप टाकून घ्यायची आहे. ह्या भागाला पण त्याच प्रकारे टिप टाकून हा पाय पण थोडासा शिवून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे ही साडी संपूर्ण अशी शिवून झालेली आहे आणि याचा नेफा पण लावून झालेला आहे. नेफा कसा लावायचा त्याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो बघा. इथे मी सोळा इंचापर्यंत याच्या व्यवस्थित घड्या घातल्यात आणि इथेच छोटीशी मी टिप टाकून घेतलेली आहे, म्हणजे लहान मुलीचा हा पदर व्यवस्थित सेट राहतो. सोळा इंचापर्यंतच घेऊन इथे मी खून करून इथे टिप टाकलेली आहे छोटीशी आणि हा पदरसुद्धा सेट केलेला आहे. याच्यानंतर मी ब्लाऊजचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे एक वर्षाच्या मुलीचा ह्या साडीवरचा, तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.